राम राम शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा सर्वात महत्त्वाचा एक सध्या प्रश्न आहे शेतरस्त्यांचा. कारण शेतरस्त्यांच्या प्रत्येक शेतकऱ्याला अडचणी आहेत. त्यामध्ये काही शेतकरी अडवणूक करत असतात, रस्ता असून सुद्धा जाऊ दिल्या जात नाही किंवा काही रस्ते असतात तर ते खूप अरुंद असतात. आणि त्याच शेतरस्त्याबाबत शेतकरी मित्रांनो आजपर्यंत आपण बरेचसे व्हिडिओ केले. प्रत्येक शेतकऱ्यानं जवळपास जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या ह्या रस्त्यांच्या समस्या आहेत आणि इतक्या कमेंट येत होत्या की बरेच शेतकरी म्हणत होते की याचा शासन निर्णय आहे का, याचा शासन निर्णय असेल तर पाठवा. मात्र शेतकरी मित्रांनो, आता तो शासन निर्णयच आज आलेला आहे. म्हणजे आज आलेल्या शासन निर्णयामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. कारण शेतकऱ्यांना शेतरस्त्याची गरज होती. रस्ता अरुंद असला तर आजकाल काय बैलगाडी नुसती राहिलेली नाही, कोणाचं तरी ट्रॅक्टर असतं शेतमाल आणण्यासाठी किंवा ऊस आणायचा असेल तर ट्रकला रस्ता पाहिजे. मग रस्ता मोठा असणं गरजेचं आहे. हार्वेस्टर असेल किंवा इतर जे बरेचसे साधनं असतात की जे शेतामध्ये जायला रस्ता नव्हता आणि रस्ते नसल्यामुळं बऱ्याचशा अडचणींचा सामना हा शेतकऱ्याला करावा लागतो. आणि त्यामुळेच महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी या रस्त्यांच्या प्रश्नावर बराचसा भार दिलेला आहे. रस्ते होणं गरजेचं आहे, त्यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि त्याचबद्दलचा शासन निर्णय सुद्धा आज निघालेला आहे. आता या शासन निर्णयानुसार जर शेतकऱ्यांनी शेत रस्त्यासाठी अर्ज दिला तर 90 दिवसात त्या रस्त्याचा प्रश्न निकाली काढायचा सुद्धा या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. आता यामध्ये बरेच शेतकरी असे आहेत की या अगोदर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तहसीलदार असतील, उपजिल्हाधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील यांच्यापर्यंत अर्ज प्रकरण हे दिलेले आहेत. अशा सुद्धा शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश आहे की आज GR निघाल्यापासून ज्या शेतकऱ्यांनी या अगोदर अर्ज दिलेले आहेत त्या शेतकऱ्यांचे सुद्धा 90 दिवसात म्हणजे 3 महिन्यात हे रस्त्यांचे प्रश्न जे काय असतील ते निकाली काढावे लागतील असं सुद्धा या शासन निर्णयामध्ये दिलेलं आहे. आता महत्वाचं आहे मित्रांनो की आपल्याला हा सविस्तर शासन निर्णय समजून घ्यायचा आहे. जर तुमचा खरंच रस्त्याचा प्रश्न असेल तर तुम्हाला हा शासन निर्णय समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या 100% लक्षात येईल की आपल्याला हा रस्ता आता कसा करून घ्यायचा आहे. एकदम सविस्तरपणे या शासन निर्णयामध्ये माहिती दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही हा सविस्तर शासन निर्णय समजून घ्या. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही आपल्या चॅनलवर सुद्धा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला आपण तो शासन निर्णय काय आहे सविस्तर समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, शेतरस्ता उपलब्ध करून देणे व त्याबाबत सातबारा उताराच्या इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबत असा हा शासन निर्णय 22 मे 2025 रोजी निर्गमित झालेला आहे. आता आपण सविस्तर शासन निर्णयच बघूया.
तर यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 नुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 भूधारकांना त्यांच्या शेतजमिनीचा वापर शेतीविषयक आणि त्या अनुषंगिक कामासाठी करण्याचा हक्क प्रदान करते. ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये शेतात जाण्यासाठी आणि शेतीमालाची वाहतूक करण्यासाठी आवश्यक असलेल्या रस्त्याचा अंतर्भाव होतो. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठे कृषी अवजारे, उदाहरणार्थ त्यामध्ये ट्रॅक्टर आहे, रोटावेटर आहे, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी अपुरे ठरत आहेत. तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 नुसार कार्यवाही करताना संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढील कार्यवाही करावी. आता यामध्ये शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे, उदाहरणार्थ ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, हार्वेस्टर इत्यादी यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी शेत रस्त्याबाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान 3 ते 4 मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत. शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्यांच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्याची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटीचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकांच्या वहिवाटीच्या हक्कांचा आणि त्यांच्या अडचणींचा व आक्षेपांचा विचार करावा. सदर बाबी विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा शेतरस्ता कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल, परंतु रुंद शेतरस्त्याची आवश्यकता असेल तर इतर पर्यायी आणि सोयीस्कर मार्गांचा विचार करावा. जरी तो थोडा लांबचा असला तरी चालेल आणि ते देखील शक्य नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्येच आवश्यकतेनुसार 3 ते 4 मीटरपेक्षा कमी परंतु जेवढा जास्त रुंद शेतरस्ता उपलब्ध करून देणे शक्य असेल तेवढा उपलब्ध करून द्यावा.
बांध हे केवळ दोन शेतांच्या सीमा नसून ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळे बांधावरून रस्ता देताना त्याचे नैसर्गिक स्वरूप शक्यतोवर टिकवून ठेवावे. रस्त्याची रुंदी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने ठेवावी, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावे. तसेच बांधावरून रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूंच्या सीमांची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमावरून कोणताही वाद निर्माण होणार नाही. सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906चे कलम नुसार 5 वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत रस्त्यांची अधिकृतपणे 7/12च्या इतर हक्कामध्ये नोंद करण्याबाबत हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. 7/12 उताराच्या इतर हक्क या सत्रात शेत रस्त्यांची नोंद झाल्यामुळे त्या रस्त्याची कायदेशीर वैधता स्थापित होईल व भविष्यात शेत रस्त्यांच्या वादांचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्काची माहिती मिळेल. सबब 7/12 उतार्याच्या इतर हक्क या सदरात शेत रस्त्याची नोंद घेण्याच्या अनुषंगाने संबंधित क्षेत्रीय अधिकारी प्राधिकारी यांनी पुढील प्रमाणे कार्यवाही करावी. सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906चे कलम नुसार 5 आदेशित पारित करताना सदर अशा आदेशामध्ये शेत रस्ता जात असलेल्या शेतीचा गट नंबर, सर्वे नंबर, शेत रस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्या. तसेच त्याबाबत 7/12 उतार्याच्या इतर हक्क या सदरात नोंद घेण्याबाबत निर्देशित करावे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 143 अन्वये मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906च्या कलम 5 नुसार वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेत रस्त्याबाबत सक्षम अधिकारी प्राधिकारी यांनी पारित केलेल्या आदेशाच्या अनुषंगाने शेत रस्त्याची नोंद 7/12 उताराच्या इतर हक्क या सदरात घेण्यात यावी. त्यामध्ये शेत रस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेत रस्त्याची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद करावे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ॲक्ट 1906चे कलम 5 अन्वये प्राप्त अर्जावर अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसाच्या आत अंतिम आदेश पारित करण्याबाबत हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे.
महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966चे कलम 143 आणि मामलेदार कोर्ट ऍक्ट 1906चे कलम 5 अन्वये अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसामध्ये सदर अर्ज निर्णयांकित करण्यात यावा. यात विलंब होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी प्राधिकारी यांनी घ्यावी. तसेच सदर तरतुदीनुसार राज्यातील विविध महसूल अधिकारी प्राधिकारी यांच्या समोर सध्या स्थितीत चालू प्रलंबित असणारी सर्व प्रकरणे, म्हणजे या अगोदर जे काही अर्ज झाले असतील ते सुद्धा सदर शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून 90 दिवसात निकाली काढावेत, असा हा महत्त्वाचा शासन निर्णय शासनाने घेतलेला आहे. मित्रांनो, जर आपल्याला रस्त्याच्या अडचणी असतील तर या शासन निर्णयानुसार आपल्याला रस्ता करता येणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्याला हा शासन निर्णय आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावर सुद्धा जाऊन आपण सविस्तर वाचू शकता. तर मित्रांनो, असा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार 90 दिवसात हे प्रकरण निकाली काढायचे. पण आता पावसाळा तोंडावर आलेला आहे, पावसाळ्यामध्ये शेत रस्त्याचं काम करता येणार नाही. मात्र ज्या शेतकऱ्यांचे बऱ्याच दिवसाचे असे प्रकरण अडकलेले असतील अशा शेतकऱ्यांना हा पावसाळा संपल्यावर तरी हे काम या शासन निर्णयानुसार करता येणार आहे. आता हा तुम्हाला शासन निर्णय कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा शासन निर्णय शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.